हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला ड्रायफ्रूट्सचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी सांगणार आहे. त्यासाठी एक समप्रमाणात बाउल्समध्ये सर्व ड्रायफ्रूट्स काढून घ्या. सो याच्यामध्ये मी घेतलं आहे बदाम, पिस्ता, डिंक, अक्रोड, गोळांबी, काजू, बारीक पावडर खारीकची करून घ्यायची आहे, किसलेले खोबरे, चवीपुरता गूळ. यानंतर डिंक मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. साधारण रव्यासारखा बारीक डिंक आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारणतः दोन ते तीन चमचे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेण्यासाठी साजूक तूप घ्या. सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र काजू, पिस्ता, बदाम सगळे भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे तुपावर भाजून घ्या सगळे ड्रायफ्रूट्स. त्यानंतर खोबऱ्याचा किस पण तुपात परतून घ्यायचा आहे. यानंतर डिंक तुपात चांगलं भाजून घ्यायचं आहे, लालसर होईस्तोवर. त्यानंतर सर्व साहित्य मिक्सरमधनं बारीक करून घ्या आणि यानंतर सगळे लाडू हाताने वळून घ्यायचे आहेत. Thank you.